पण नकारात्मक बोलण्यानं नुकसान होतं. सकारात्मक काम करत गेलं की आपण निश्चितपणे काही चांगलं करू शकतो. आता सुद्धा आदरणीय के पी पाटील साहेब आहेत, ए वाय पाटील साहेब आहेत, ते नामदेवरावजी गोटे सर यापूर्वी सरांनी सुद्धा खूप चांगलं काम केलं. शंकर धोंडे आणि कलिकते साहेबांचा सुद्धा आपल्या सगळ्यांच्या समोर आदर्श आहे. ही सगळी माणसं आहेत ती त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं खूप मोठी होती. विशेषतः शंकर धोंडेंच्या बरोबरचं आमचं नातं असं की आम्ही त्यांच्या मुवमेंटमध्ये खूप जवळून त्यांच्याबरोबर होतो. त्याच्यानंतर मी के पी साहेबांबरोबर होतो आणि के पी साहेबांबरोबर असताना एकदा हे एस केने माझी लावली भट्टी. दोन हजार नऊची निवडणूक होती, ज्या पद्धतीची घटनाक्रम झाला आणि त्यानंतर बरोबर माघारीच्या वेळा मी आणि साहेब समोर आलो. आता समोर आल्यानंतर रिॲक्ट त्यांनी कसं करायचं आणि मला कसं करायचं माहित नव्हतं. आणि पण नंतर तिथं आल्यानंतर साहजिकच आहे, पहिल्यांदाच आम्ही एकदा एकमेकाच्या विरोधात उभा राहिल्यानंतर आणि साहजिक दोन मिनिटं मी नमस्कार केला, त्यांनी मिठी मारली, कारण त्यांनाही रिॲक्ट कसं करायचं कळत. एस के मात्र त्याच्यावर बातमी लिहिली, ही मिठी. आईला दुसऱ्या दिवशीपासून असा घोळ झाला, त्या राशिवड्याच्या खोरात तिकडे तुमच्याकडे फिरत होतो. त्या पुंगावमध्ये एकाने विचारलं, तुम्ही मिठी मारताय म्हणजे तुमचं सगळं काय साटं लोटत चाललंय का? मला प्रवीण भाषणात सांगायला लागलं, ही मिठी नव्हती, ही अफजल खानाची मिठी होती. म्हणजे ही सगळी माणसं जी होती ना ती त्यांच्या त्यांच्या पद्धतीने मोठी आहेत, पण मी त्यांच्यापेक्षा वेगळा आहे. ती सहकारातले राजकारणी आहेत, ती परंपरागत राजकारणी आहेत. मी तरुण पिढीतला नवीन विचाराचा विधायक काम करणारा आणि अनेक वेगळ्या पद्धतीची अस्वस्थता आपल्या मनात असणारा. आज सुद्धा मी आरोग्यात काम करतोय, आमचे डॉक्टर बिक्टर म्हणते असले ह्याला एवढं पहिला काढा, त्याशिवाय आमचं काही करत नाही. मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगतो की ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. आपल्याला मिळाली जबाबदारी नाही, माणसाच्या आयुष्यात मिळालेली संधी आणि त्या संधीमध्ये चांगलं काम करण्याची जबाबदारी, या दोन गोष्टी घेतल्या की काही कमी पडत नाही. माझ्या स्वप्नात सुद्धा नव्हतं, माझ्या स्वप्नात सुद्धा नव्हतं पंचायत समितीला मी निवडून येईन. ग्रामपंचायतला ज्या दिवशी पंचायत समितीचा फॉर्म भरला होता त्या दिवशी आमचे आनंदराव मोरे वारलेले, त्यांनी मला सांगितलं, अरे तुला भविष्य भरपूर आहे, तू गावचा सरपंच हो, तू थांब आता. कारण आमचे पिताजी सरपंच होते, त्यामुळे साहजिकच त्यांचंही म्हणणं की तूही सरपंच हो. तिथून सुरुवात झाल्यानंतर जे इथंपर्यंत आपण आलोय त्या सगळ्यामध्ये एवढंच आहे, चांगलं काम करायचं. दिवस एक मिळाला आणि दहा वर्षे मिळाली तर ते जेवढं काम करता येईल तेवढं चांगलं करायचं आणि त्याचं कामाचं चीज होते. अदरवाईज ज्या पद्धतीने मी आता काम करतोय ते बघितल्यानंतर एका बाजूला आमच्या अधिकाऱ्यांना प्रश्न पडतोय, माझं स्पीड खूप आहे असं ते म्हणतायत, मग आम्हाला तुमच्या स्पीड बरोबर यायला जमत नाही असंही म्हणतात. पण त्याच्याही पलीकडे माझं काम आणि माझी भावना चांगली आहे, याच्यापेक्षा मला काय अवश्य म्हणजे दुसरं काय नाही. या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या पद्धतीने करायसाठी आशिषची आम्ही निघालो. पण मला अशी विनंती तुम्हा सगळ्यांना करायची की ह्या सगळ्या धावपळीमध्ये तुमच्या सगळ्यांची मला मदत पाहिजे. मदत एवढ्यासाठीच की आता राज्याचा व्याप आहे, आता राज्याच्या व्यापामध्ये कळत नकळत थोडंसं दुर्लक्ष होईल. एखादी सूचना, एखादा सल्ला आपण सगळ्यांनी सुद्धा दिला पाहिजे आणि मला समजून सुद्धा घेतलं पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं की आपला माणूस आता भेटणं झाला की मग माणूस चिडतोय, म्हणजे जो प्रेम करतोय तोच जादा चिडतोय. आता तिच्या मारला, आता हे ना माझी गरज नाही वाटत.
मग बघा, फिरून फिरून गंगावेश, मी कुठं असलो तरी वरती परत तिथेच यायला पाहिजे मला. म्हणजे मला याची जाणीव आहे आणि आपल्या सगळ्यांनाच असली पाहिजे की आपली गाव, आपली माती, आपली माणसं ती असतील तरच आपण आहोत. नाही तर बऱ्याच वेळा काय होतं की एखाद्या माणसाला जरा मोठेपण आलं की त्याचं असं म्हणजे त्याला वाटतं आता माझ्यासारखा शाणा कोण नाही. पण आपण ज्यांच्यामुळे घडलो, आपण ज्यांच्यासाठी आहोत आणि भविष्य काळात सुद्धा ज्यांच्यासाठी आपल्याला काम करायचं ते म्हणजे तुम्ही आणि आम्ही, आपली जनता आहे. त्यामुळे ते सगळे करत असताना आज जी जबाबदारी आहे ती जबाबदारी स्वीकारताना खूप मोठी आहे. राज्यात आता अशी परिस्थिती आहे, काल पुण्यात गेलो, पुण्यात गेल्यानंतर माईक सगळे समोर आले, तर माईक समोर आल्यावर मी अतिशय बॅलन्सिंग बोलतोय, शब्द कुठं, पण हिंदी समोर आला, हिंदीवाला आला, ये नाही वाला, मग हिंदी आला आणि मग मोडकी तुडकी बागवान हिंदी व्हायला लागली. अरे अशी अडचण व्हायला लागली. पण आता अशी परिस्थिती आहे की ती हिंदी सोडून त्या इंग्रजीमधले सुद्धा लोक असतात. हे सगळे लोक, आता मी ऑप्शनल इंग्लिशचा विद्यार्थी आहे, माझा इंग्रजीमध्ये माझा चांगला ऑप्शनलचा विद्यार्थी आहे मी, पण पण बोललेलो नाही ना, मग बोललेलो नसतं की उगाचच दडपण असतं. त्या तामिळनाडूमध्ये गेलो आणि मग मी आमच्या त्या मेघना ते बोर्डीकरांना म्हटलं तुम्ही बोलाल काय, किंवा सेक्रेटरीना म्हटलं तुम्ही बोलाल काय, का तर ते इंग्रजीमध्ये बोलायचं, त्यांच्याकडे तर हिंदी पण नाही. पण जर मग भाषेचा प्रश्न येतो, त्या त्या ठिकाणचे विषय असतात, तिथं फ्लुएन्सीनं रामभाऊ जायला लागते, कदाचित चुकलं तर त्याच्यावरती सुद्धा शब्द आणि आक्षेप होत असतात. त्यामुळे तिथं साहजिकच अतिशय चांगल्या, आणि माझा माझा जो विभाग आहे महाराष्ट्रातला आरोग्य विभाग हा अतिशय सेन्सिटिव्ह आहे. यापूर्वी तुम्ही बघितलं असेल लोकमतला एक बातमी आली होती, मी मंत्री झालो आणि आमच्या अतुल लोकमतचे पत्रकार विश्व अतुल कुलकर्णींनी लेख दिला. काय लेख दिला? महाराष्ट्राच्या आरोग्यमंत्र्यांच्या कारकिर्दीचा अस्त कसा झाला. <laughs> आता बातमीतलं तथ्य अगदीच खरं आहे, कारण तो विभागामध्ये ज्या पद्धतीचं काम झालं किंवा दुर्दैवानं त्यामध्ये डेव्हलपमेंट होण्यापेक्षा सुद्धा अर्थकारणासाठी इतक्या चुकीच्या पद्धतीने काम करणारे मंत्री मंत्री म्हणता येणार आणि ती सिस्टम अशी आहे, तर त्यामुळे ते त्यांनी जे लिहिलं ते एका बाजूला बरोबर आहे, परंतु दुसऱ्या बाजूला त्यामुळे जबाबदारी मोठी आहे. चुकायचं नाही, काळजी करून जायचं आणि चांगलं काम करायचं, ह्या सगळ्या कौशल्यावर आपण निघालो. आणि त्यामुळे हे सगळं करत असताना साहजिकच तुमच्या सगळ्यांची मदत तेवढ्यासाठीच पाहिजे की बऱ्याच वेळा असं वाटत असतं की आपल्या भेटण्यामुळं किंवा आपल्याकडनं काही माझ्याकडनं थोडंसं दुर्लक्ष झालं असं कुणालाही वाटू नये, एवढी जबाबदारी मात्र आपण सगळ्यांनी घ्यावी. मी मंत्री नाही तर आपण सगळेजण आता मतदार मतदारसंघातले मंत्री झालो, इथला नागरिक मंत्री झाला, पत्रकारच नव्हे तर इथला पा-, म्हणजे तर आपल्याला कोण विचार होतं. कोल्हापुरात जाऊन सगळ्या नेत्यांच्याकडे जाऊन नमस्कार करणं म्हणजे आमच्या सगळ्यांचं अत्युच्च शिखर होतं, अशी परिस्थिती होती. आज राज्यातली सगळी जनता तुमच्या आणि आमच्याकडे येते, हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे, आपण सगळ्यांनी मिळवलेलं आहे. हे सगळ्यांनी जे मिळवलेलं आहे ते मिळवत असताना ते पुढं आपण अतिशय चांगल्या पद्धतीने प्रगत करत असताना आपल्या सगळ्यांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने काम करावं आणि आम्हा सगळ्यांना सुद्धा समजून घ्यावं अशी विनंती करतो.